पाहताय टीव्ही न्यूज जे सत्य तीच बातमी पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टर मध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याचे मंगळवारी निदर्शनास आले त्यामुळे त्यांचे पुढील दौऱ्यासाठी होणारे उड्डाण काही काळ येथे रखडले याबाबत आता पंकज मुंडे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे खर तर मला सकाळी साडे दहा वाजता मी निघणार होते हेलिपॅड कडे म्हणजे विमानतळावरूनच हेलिकॉप्टर चेकअप होणार होतं तो मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होतं ते आणि त्याच्यात काही बिघाडे आता मी काय बिघाडे वगैरे टेक्निकल डिटेल्स मध्ये गेले नाही आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते दुसरं हेलिकॉप्टर मला पाठवत आहेत तेही ते हेलिकॉप्टर पाठवायला थोडा विलंब झाला नाही तर मी बाय कार जाऊन पहिली सभा तरी केली असती तिकडच्याही लोकांशी मी बोलले सभा रद्द करणं शक्य नव्हतं लोक वाट बघायला तयार आहेत आणि खरंच आहे की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहायला पाहिजे त्यांच्या सभा घेऊन त्यांना ऊर्जा दिली पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे तर मी चालले आता सभेला लेट झालाय दोन तास पण ठीक आहे रुप वाट बघायला तयार आहेत काल तुम्ही वक्तव्य की फिरते आणि आईने देव पाण्यात ठेवलेले आहेत ते म्हणजे लिटरी देव पाण्यात ठेवले म्हणण्याचा अर्थ असा आहे की माझी आई सतत प्लॅन झाली का ऑफ झाली का कारण शेवटी एवढी मोठी दुर्घटना जी झाली आहे ना त्याच्यामुळे सगळ्यांचे मन आदरलेले आहेत किंवा एक टेन्शन लोकांच्या मनामध्ये आहे असंख्य कार्यकर्ते मेसेज करत होते ताई विमान वापरू नका ताई हेलिकॉप्टर वापरू नका पण आता त्याचा पर्याय नाहीये आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे तर कोणी काही काळजी करायचं कारण नाही मी हेलिकॉप्टर मध्ये बसायच्या आधीच त्यांनी क्लिअर केलं होतं की हेलिकॉप्टर मध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि बदलावं लागेल तर त्यामुळे काही काळजी करण्याचं तरी कारण नाही आणि काम तर चालतच राहणार चर्या व्यती चर्या व्यती आम्हाला काम करत राहावं लागतं हो तू दौरा रद्द नाही होणार काही झालं तरी दौरा पिका शेवटच्या दोन सभा रद्द होतील तर अंतर खूप आहे मी पोहचू नाही शकणार बायकार देखील अशी एखादी मोठी घटना घडते दे। त्यावेळेस हेलिकॉप्टर असेल किंवा विमान असेल लँड करत असताना काळजी वाटते भीती वाटते किंवा काही मनात काय असत आता काल मी त्यानंतर पहिल्यांदा आले खरं सांगू का जेव्हापासून अजित अधिद, अजितदादांचा अपघात झालाय निधन झालाय तेव्हापासून मी ते क्षणोक्षणी हाच विचार करत असेल करते की त्या सर्वांवर जे विमानात होते त्या लोकांना त्यावेळी काय वाटत असेल त्यांनी किती भयानक ती भीती किंवा यातना किंवा ते भय अनुभवलं असेल माझा स्वभाव आहे तो जास्त त्या खोलात जाऊन विचार करत होते अं फार आमच्या घरात सर्वजण आम्ही खूप व्यथित आहोत लहानापासून मोठ्यापर्यंत आणि मला वाटतं महाराष्ट्रात बरेच लोकांच्या घरी हेच चित्र असेल अत्यंत वाईट वाटलेलं लोकांना तर नवीन नवीन काही दिवस हे वाटणार आहे भाई सगळ्यांना की अरे बापे काय बिघावे माहितच नाही ते माहीत झालंय असंही होऊ शकत तर वाटणं साहजिक आहे पण आता त्याला पर्याय नाहीये काम आणि कर्तव्य भाग आहे मला याच काय उत्तर द्यावं खरंच खर आय हॅव नो वर्ड्स एक्सप्रेस तेवढ्या विचार करताय लाडक्या योजनेला अजित पवारांचं नाव द्यावं असं त्यांचे मुख्यमंत्री निश्चित निर्णय घेतील आणि ते जे योग्य निर्णय घ्यायचा ते त्यांच्या बाकीशा देऊन संजय राऊतांनी असं पण म्हटलंय की अजितदा मृत्यू हा रहिष्क मृत्यू आहे आणि त्याची माहिती लोकांना मिळाली पाहिजे समजा त्यांनी असं म्हणलंय मी काय म्हणायचं माझं काय याच्यात औचित्य बोलायचं मी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीच्या कॉमेंट्स वर कॉमेंट करून मीडियाच्या लाईव्ह लाईफ मध्ये नाही मी, मी माझे मुद्दे घेऊन येते आपण पाहताय शिंदखेडा माझा टीव्ही न्यूज जे सत्य तीच बातमी